शेजारी पण बरेच कुपटे असायचे ना?
लय लय.
मग एकमेकाकडे तुम्ही जायचं का?
जायचं बाया यायचं बसायचं एकामेकाचं बोलायचं.
हां.
हं, बसायचं.
आणि एकमेकाच्या घरामध्ये जाऊन असं जेवण बिवण वगैरे करायचे का तुम्ही?
अं, कुठलं कोण ही ल- कोणतर लेकर बाळ बारकं असेल म्हणजे यायचं आणि सगळीजण कुठलं एका जाग्याला बसायला द्यायचं ते करून झोपायचं आणि सकाळ लवकर वाढायचं.
हां. होय.
हां, प- सकाळपारी जायचं.
हां.
एकदा चोर आला तर तर सांगते तुम्हाला.
काय झालं?
चोर आला, शर्ट सोडली.
हां.
शर्ट सोडल्यावर काय केल्यानं कुणाला ती माणूस ही ऐकच नाही.
हं.
आपल्यातलं माणूस.
शिर्डी सोडली म्हणजे कोणी सोडली शिर्डी?
अं, ते चोराने.
बर.
हां, त्यातलंच माणूस होतं वडराचं, मंगुड्यातलं.
हां हां. हं.
दोन तीन शर्ट सोडले, ती न्यायला लागले. जे मारलं जे म्हणतात त्याच्या खरनूरच्या माणसाने पाय बांधलं.
हां.
पाय बांधून हात बांधून असा कोलदांडा घालून टाकलं आणि पाणी मारलं, सुजून गच झालं बाबा.
हां. बर. बर.
मग सकाळपारी म्हणा लागली आता ही आता ह्यांना काय तर होतंय आता ह्यांनाच. मग ती लोक म्हणली ह्यानं शर्ट नेली नसती, चुरली नसती तर ती कशाला मारते.